हाय, नमस्कार आमच्या भावांना आणि बहिणींना. का मस्तपैकी चणचणीत आपल्या चपात्या चालल्यात बर का. सकाळ सकाळ आज तुमच्या पूनम ताईचा बाहेरच चुलीवर बेत बनवायचा चाललाय मस्तपैकी. हे काय पीठ पीठ मळून आणलेलं आहे.
हे दूध आणायचं का पण?
कुठून डिरीव नवय बघा, तुम्हाला खायचं असलं तर आणा. दाजी तुमचं गावात
काय लय अवघड आहे.
कशाच अवघड आहे?
मग काय आहे?
हा, कशाच अवघड आहे व?
चला शिवण्याला आपल्याला बी दूध खायला होईन, 1 लिटर दूध घेऊन येतो गावातून मस्त बघी चणचणीत झणझणीत.
होय होय, खाणं बोकडाचं नांग लाकडाचं.
मग आता काय करावं, तब्येत सुधारणा म्हणल्या मग आता.
गरम गरम चपात्या चालल्यात भावांनो बहिणींना चुलीवर मस्त पैकी.
हा
आणि तुमचं दाजी आहेत ना आता निघाल्यात आहे दूध आणायला, म्हणजे दूध आणि चपाती खायचा विचार चाललाय आज तुमच्या दाजींचा.
हा, मसाला आणला होता मस्तपैकी, मसाला कस काय झाला तो दाखवणार होय.
चपाती आहे. हा, कालच टाकलाय आपण कुटायला.
चणचणीत झणझणीत.
आपण 2 दिवस झाले इकडं काय लाईटच नव्हती. चला म्हणलं आपलं येडेव काय येईना तसं एवढ्या ह्याच्यात टायमाची टायमावर. काय झालंय तुमची पूनम ताई जरा घाळच पडायला लागली येडीव बनवायला. आणि आमची भाऊ बहीण पण वाट बघत असते ती येडीवची. पूनम ताईचा येडीव कस काय येईनात, व्हिडिओ कस काय येईनात. हे काय आता चपात्या करते मस्त पैकी. आता तुमचं दाजी चालल्यात दूध आणायला. पुरीला वांग्याचं भरीत चुलीत भाजलेलं एकच नंबर लागतं चणचणीत. बांड्याला बांधून टाका बरं तिकडं. चुलीवरच्या चपात्या बऱ्याच दिवस झालं खाल्लेल्या, आज चुलीवरच चाललाय बेत बनवायचा मस्त पैकी. ठीक आहे, चुलीवर मस्त पैकी चपात्याचा बेत कुणा कुणाला आवडतो. चुलीवरल्या चपात्या खरपूस खरपूस होत्या त्या चुलीवर चपात्या. गॅसवर बी त्यातली त्यात बरंच होत, पण गॅस लय महागलाय जणू आता. आणि उन्हाळ्यात बाहेर स्वयंपाक करायला भारी वाटतं बरं का भावांना बहिणीनं उन्हाळ्यात एकदम मस्त. आज काय काय बेत बनवणार आहे तुमची पूनम ताई, नक्की दाखवन तुम्हाला जेवणाच्या व्हिडिओ मध्ये आपल्या. चणचणीत झणझणीत असा बेत बनवणार आहे आज भारी पैकी. मसालाच नव्हता काल दिला भाजून मसाला. घरचा मसाला असल्याशिवाय कालवण गोड लागत नाही ते खायला. एकदम अशी चणचणीत झणझणीत घरच्या मसाल्याची कालवण असते ती. चपाती चपाती कुणा कुणाला आवडती चहा चपाती. मी तर चहा चपाती म्हणजे कवा तरी खाती बर का. का कशा चपात्या एकदम भारी होत्या ते बर का चुलीवर, लय भारी होत्यात. अशा काना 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 जाळ लागला ना मग तर किती बी पटापटा स्वयंपाक होतो. आणि स्वयंपाक करायला बी एकदम मूड मध्ये मजा येते चुलीवर. म्हणजे असं जाळ असला ना चांगला भर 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 वार फिर नसलं ना लय भारी वाटतं स्वयंपाक करायला बाहेर. मूड येतो स्वयंपाक करायला किती बी. आता हो का एवढं पीठ मळलेलं आहे, हो का एवढं किती पीठ आहे बघितलं ना. आता एवढ्या पिठाच्या चपात्या करायच्यात आपल्याला. चहा प्यायला या भावांना बहिणींना, सकाळ सकाळचं फ्रेश वातावरण एकदम भारी गावाकडचं. ठीक आहे तुम्हाला दाखवते मी. हो का हे आपला बांगला, बांगला तर तुम्हाला माहितीच आहे. हो का चपात्या चालल्या ते माझ्या. हो का अंजी म्हणजे गेल्या चरायला. नवीन घर आपलं, पिलू विचारते आपली डोकं. शाळा जायची गडबड आहे ना, आता शाळा चालू झाल्या दिवसाच्या. तुळशीची माळ गळ्या गौरी गणेशाची, नाचत येईल नरा मंदिराम. पिया, ती वांगी आहेत ना, वांगी वांगी आणि इथं चुलीत भाजायला. हा, तुम्हा दोघीला डब्याला नाही इतकी बाहेर आता कालवण पाताळ नेलं की सांडताय पुरी सुक कालवण, मग वांग्याचं भरीत चांगलं मस्त पैकी चुलीत भाजून. त्या बांड्याने एक ताण दिलाय सकाळ सकाळ, डोकं खातोय बांड्या. पुरी शाळेत जाते ते दिवसभर म्हणून आहे ना, जेवणाच्या व्हिडिओ मध्ये दिसतच नाही त्या अपूर्वा पिलू बेताच्या व्हिडिओ मध्ये आपल्या. ते असते शाळेत 5 वाजेपर्यंत. शाळा त्यांची आता चांगली 5 वाजेपर्यंत चालू झाली ना, त्याच्यामुळं. बाया माणसाच्या माग लय असते ते काम. हा, कवा सपनात बी वाटलं नव्हतं बरं का भावांनो बहिणींनो, की आपल्याबद्दल बी काही लोकांची अशी सोच असेल म्हणून. लय वाईट वाईट विचार करतात मनात, अवघड आहे ह्या जगातलं वागायचं म्हणल्यावर अवघडच आहे हा. लय वाईट विचार कमेंट करते आता आणि काय नाही. व्हिडिओ काढावं का नाही ह्या पंचायत पडते अशा कमेंट टाकतात.
एवढा एखाद्याबद्दल वाईट विचार मनात घेऊन बसल्यात म्हणल्यावर किती अवघड गोष्ट आहे. एखाद्या माणसाबद्दल जर आपल्याला काय माहिती नाही, काय नाही, तर एवढं वाईट वाईट विचार, परत जिथं बोट उचलायचं तिथं उचलत्यात आणि जसं बोलायचं तसं बोलत्यात, ज्याच्या तोंडाला येईल तसंच बोलत्यात. एवढं बी एखाद्याचं मन नाही दुखवावं असं मला वाटतं. मग पुढं बघा तुमचा विचार, तुम्ही कसा करायचा ते करा. एखाद्या पुढच्या माणसाबद्दल आपण जरा चांगलं विचार मनात ठेवावं तर असं वाटतं मला. बाकी सकाळ सकाळची उरकायची. आमच्या बहिणींचा झाला का नाही स्वयंपाक? काय चाललंय आज? कुणी काय काय बनवलंय जेवण? जेवणाचं बेत. 10 वाजता असते इकडं शाळा, गावाकडं सरकारी शाळा 10 वाजता भरती. आता सिटीत कसं आहे, लवकरच असते वाटतं शाळा. गावाकडच्या शाळा आहेत ना, 10:30 वाजता भरते त्या आणि 5, 5:30 वाजता सुटते त्या. दाजींनी तुमच्या आज लय भारी बेत हे केलाय. दूध दूध चपाती खायचं नियोजन आहे तुमच्या दाजीचं आज. शिवण्याला बी दूध चपाती आवडती, म्हणजे दूध भाकरी, दूध चपाती आवडती खायला मस्त पैकी. अय म्हणजे म्हणजे अगं गप, आज मंजीने मी एकसारखा ड्रेस घातलाय. मंजीने बी तुमच्या पूनम ताई सारखा ड्रेस घातलाय आणि तुमच्या पूनम ताईने मंजी सारखा ड्रेस घातलाय. सांडून दिल लवंडून काय काय. तुळशीची माळ गळ्या गौरी गणेशाची, नाचत ये.
चला चणचणीत झणझणीत चपात्या चपात्या. बऱ्याच दिवस झालं चपात्याचा इडीवच नव्हता. म्हणलं चला गड्या आज चपात्याचाच इडीव बनवावाच. लय दिन लैंदी झालं बनवल्याला. वार लागलंय बर का आता सुटायला. चांगलं वांग्याचं भरीत फिरीत बनवावं आज मस्त पैकी, गोड लागतं खायला. पुरीला डब्याची तयारी. चपाती आणि वांग्याचं भरीत. चला मग भावांनो बहिणींनो, भावांनो बहिणींनो, चला मग. कस काय वाटलाय हो का चपात्या? चपाती तुम्हाला परत एकदा दाखवते मी. हो का चुलीवर चालल्यात बनवायच्या. आणि तिकडं बंड्या, अपूर्वा, म्हणजे पिलू तिकडं आहे ती. आणि इथं आत्या झोपल्या त्या आमच्या, आपल्या आत्या झोपल्या त्या. हो का आत्या, अ आत्या, अहो दे ना ते. घ्या मग सगळ्यांनी भावांनो बहिणींनो काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.